नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH NEWS चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अवघ्या काही महिन्यावर आलेल्या विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत, तर विधानसभेपूर्वी राजकीय वर्तुळात हालचालीला वेग आला आहे. निवडणुकीच्या तोंडावर कोणते नेते पक्षांतर करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तसेच काही नवीन समीकरणे जुळत आहेत का हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरले आहे. तर मागील वर्षी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पाडून शरद पवारांना मोठा धक्का दिला. अशातच आता विधानसभा निवडणुकीपूर्वी हे दोन नेते एकत्र येणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. दरम्यान अतुल बन बेनके हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जुन्नरचे आमदार असून त्यांनी नुकतेच शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांच्या घरी जाऊन शरद पवार यांची भेट घेतली. तोच धागा पडून तोच धागा पकडून पवारांनीही ज्यांना लोकसभेत आमच्या राष्ट्रवादीला मदत केली ते आमचे असून सूचक विधान केले. त्यांनी अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याची बाबसुद्धा विधानामध्ये केली आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले अनेक आमदार शरद पवारांच्या संपर्कात आहे असा दावा पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अनेकदा करत असतात. बेनकेंनी पवारांची भेट घेतल्यामुळे आधीच चर्चा रंगू लागली आहे. पण आता बेनकेंनी थेट काका पुतणे एकत्रित येणार असल्याचं भाकीत वर्तवल्यामुळे पडद्याआडून काही घडामोडीला वेग आला आहे अशी चर्चासुद्धा जोरात सुरू आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय.